नमस्कार मंडळी, आज आपण पितृपक्षात येणाऱ्या गुरुपुष्पयोग तिथीविषयीची माहिती देणारा व्हिडिओ घेऊन आलो आहे. यावर्षी गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी गुरुपुष्पयोग असणार आहे. चंद्रपुष्प नक्षत्रात असतो. त्या गुरुवारी गुरुपुष्पयोग येतो किंवा गुरुपुष्पामृत योग असतो. हा असा गुरुपुष्पामृत योग येत्या गुरुवारी असणार आहे. हा गुरुपुष्पामृत योग पितृपक्षात तयार झाला आहे. ह्या गुरुपुष्पयोगाचे फारच वेगळे महत्त्व आहे. तसेच श्राद्ध पक्षात आल्याने ह्या योगाचे काही नियम देखील आहेत. अशा समयी काही गोष्टी चुकूनही करू नये, अन्यथा तुम्हाला संकटाचा सामना करावा लागू शकतो. यंदा या गुरुपुष्पामृत योग सकाळी 11:34 सुरू होऊन ते सायंकाळी 6:13 असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या योगात आपण केलेले कोणतेही कार्य सफल होत असते. जसे की अध्यापन करणे, नवनवीन वस्तू खरेदी, गुंतवणूक करणे. गुरुपुष्पयोगामध्ये आपण सोने, चांदी, हिरे असे मौल्यवान दागिने खरेदी करू शकता. आपण ते देवघरात ठेवावे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्ती होते आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होत असते. अशा योगिनी आपण वाहन खरेदी करू शकता. बरोबरच नवीन घर खरेदी करता येते किंवा नवीन घराचे बांधकाम करावे. तुमचा व्यवसाय असेल तर तुमच्या व्यवसायासंबंधी काही करावे. गुरुपुष्प योगात गाईला गूळ खाऊ घालावा, शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीच्या चौरस खरेदी करावा, पूजा करावी. त्याने आर्थिक संकटे दूर होतात, घरात प्रगती होईल. या योगात माता देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. देवीच्या कृपेने तुम्हाला खूप सारी धनसंपत्तीत वाढ होते, अशी लक्ष्मीच्या चरणी मी प्रार्थना करते. गुरुपुष्पामृत योग विषयीची माहिती संपूर्ण आहे. तर तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.